नमस्कार, मी प्रतीक्षा DNA मराठीमध्ये. सुपा एमआयडीसी मधील खंडणी माफियांचा बंदोबस्त करावा लाग. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्यावर महसूल मंत्री आणि नगरचे पालकमंत्री radhakrishna vikhe patil यांनी केली आहे. यावर निलेश लंके यांनीही पलटवार केला आहे. धमक्या कोण देतं हे जनतेला माहीत आहे. तुम्ही 50 वर्षात राजकारणात आहात, मग तुम्ही नेमका कोणता मोठा उद्योग नगरमध्ये आणला ते सांगावं, असं आवाहन देखील यावेळी radhakrishna vikhe patil यांना निलेश लंके यांनी केलं.
<laughs> मला खरं कधी कधी ते विनोद करू शकतात त्याचं मला आश्चर्य वाटतं. त्यामुळे असं आहे की सुप्याच्या MIDCमध्ये सगळे खंडणी बाजार गोळा झालेले आहेत, त्याचा केव्हा तरी वेगळा विचार करावा लागेल त्या सगळ्या गुंडगिरीचा आणि खंडणी बाजारांचा. परंतु जिल्ह्यामध्ये आज एक औद्योगिक वातावरण तयार उभं राहत आहे. शिर्डीमध्ये जे मागच्या महसूल मंत्र्यांचे आशीर्वाद ज्यांनी घेतलेत त्यांना सुचलं नाही की महामंडळाची जागा द्यावी 500 एकर, बेलवंडीची 600 एकर द्यावी. आपण विनामूल्य दिली, कारण जमिनीचे भाव कमी ठेवल्यामुळे उद्योजक अधिक आकर्षित होतील यायला. नगरच्या MIDC शेजारची जी 600 एकर जमीन होती महसूल विभागाची ती आपण दिली, त्यातून जिल्ह्याच्या औद्योगिकरणालाच वाढ येणार आहे. सुप्याच्या MIDCला सुद्धा उद्या विस्तारवाढीकरता मी आता मान्यता दिलेली आहे. मला वाटतं औद्योगिक विकासाला वेग येणं आणि जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्माण होणं याला प्राधान्य देऊन आपण पुढे आपण कामाला सुरुवात केलेली आहे. कोण आरोप करतं आहे, काय करतं आहे याचं मी फार लक्ष देत नाही. अजून पुष्कळ वेळ निवडणुकीला आहे, अजून बऱ्याच भानगडी पुढे यायच्या आहेत, ते आपण काळाजोगात सांगू आपण लोकांना.
म्हणजे हे बघा ना, तुम्ही लक्ष देणार आहोत म्हणजे ही दादागिरीची भाषा झाली, ही लोकांना दडपशाहीची भाषा झाली. नगर जिल्ह्याने आतापर्यंत तुमची 50-60 वर्ष दडपशाही सहन केलेली, आता हा लोकांचा सहभाग या निवडणुकीत जे दिसतो तो दडपशाहीला मुठमाती देण्याचा आहे, लोकांचा उद्रेक आहे. तुम्ही औद्योगिकरणाबाबत बोलता, तुमचे आजोबा तुमचे वडील अवजड उद्योग मंत्री होते ना, एक नगर जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग आणला का ते सांगा. नगरसारखी MIDC सगळ्यात पहिली MIDC, त्या MIDCची काय अवस्था झाली? तुम्ही एका बाजूला सांगता आम्ही 50-60 वर्षापासून जिल्ह्याचं नेतृत्व करतो. सुपा MIDC मी 2010ला सरपंच झाल्यापासून आम्ही त्या MIDC जवळून पाहतो. त्या उद्योजकांना वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही संरक्षण दिलं, मदत केली, त्याचबरोबरीने स्थानिक कामगारांना सुद्धा न्याय देण्याची भूमिका ठेवली. म्हणून आज चाकण रांजणगावपेक्षा नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठी MIDC म्हणून सुपा MIDC पाहते. जर त्या MIDCमध्ये दहशत असती, गुंडगिरी असती, तर MIDC वाढली असती का नाही? वाढली असती का? नसती वाढली. हे फक्त कोणाला तरी बदनाम करायचं. आम्ही तुमच्या गुंडगिरीला, दहशतीला, दादागिरीला आम्ही भेट नाही म्हणून आम्ही गुंड.
गणेश कारखान्याच्या निवडणुकीत हाच मुद्दा होता की दहशतीचं झाकण उडवायचं, जो निकाल आला तो एक समोर आहे.
गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा दहशतीचं झाकण उडालं ना, दहशतीचं झाकण उडालं, तिथं सुद्धा त्या भागामध्ये दहशत दादागिरीच होती ना. तशी नगर जिल्ह्यात सुद्धा दडपशाही चालू आहे, दडपशाहीचं झाकण उडणार आहे.
बरं, कालपासून स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू आहे. आत्तापर्यंत 2 दिवसात कसा प्रतिसाद जनतेतून वाटतोय?
आता मी सांगण्यापेक्षा आदरणीय काका सांगतील जनसंवाद यात्रेला काय लोकांचा सहभाग.
काका आपलं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.